गावात एक जुना, विटंबनाने भरलेला शिवळा आहे, ज्याच्या सावलीत दरवर्षी एक रहस्यमय गायब होणं होतं. कुणीही त्याचं रहस्य उलगडू शकलेलं नाही, पण यावर्षी एका नव्या येणाऱ्या पाहुण्यामुळे कथा बदलायला लागते. गावाच्या कडेला एक जुना, विसरलेला शिवळा होता. लोक म्हणायचे, तो शिवळा काळ्या सावलीत लपून बसलेला आहे, ज्यात काहीतरी अंधार वावरतो. शाळेतील मुले आणि तरुण त्याला फक्त भुतेभट्टींचं ठिकाण समजायचे, पण जुन्या माणसांना त्यात भीती वाटायची. काही वर्षांपूर्वी तिथे एक तरुण अचानक गायब झाला होता. त्यानंतर दरवर्षी एखादा व्यक्ती तिथून अदृश्य होतो, पण त्याचा ठाव ठिकाणा कधीही मिळाला नाही. त्या गावात एका नवीन कुटुंबाचं आगमन झालं. त्यांची मुलगी नेहा हुशार आणि धाडसी होती. ती या रहस्यमय गोष्टींमध्ये रस घेऊ लागली. एकदा नेहा आणि तिचे मित्र त्या शिवळ्याजवळ गेले. तिथल्या सावलीतून काहीतरी चिमटा लागल्यासारखा अनुभव आला. अचानक तिच्या समोर एक सापासपाट सावली धुसळली, पण ती पाहायला गेले तेव्हा काहीच नव्हतं. सकाळी गावात एक विचित्र बातमी पसरली. एका तरुणाचा पायरीजवळून धुसळलेला ठिपका सापडला होता. तरुण कुठे? कुणीही काही पाहिले नव्हते. नेहा ठरवते की ती या रहस्याचा उलगडा करेल. दररोज ती शिवळ्याजवळ जाऊन शोध घेऊ लागली. तिला लक्षात आले की त्या शिवळ्याजवळ एक गुप्त दरवाजा आहे, जो फक्त संध्याकाळी काही मिनिटांसाठी उघडतो. त्या दरवाजातून ती आत गेली. आतलं विश्व अंधाराने भरलेले होते. तिथे अजीब आवाज, सापासपाट सावल्या आणि भिंतींवरून येणारे फुसफुसे तिला घाबरवू लागले. एक अंधारमय आकृती तिच्याजवळ आली आणि म्हणाली, "तू काय पाहायचं ठरवलंस?" नेहा घाबरली, पण थांबली. तिला कळलं की गावात गेलेल्या लोकांच्या गायब होण्यामागे तीच अंधारमय शक्ती आहे. नेहा त्या अंधारात एक जुनं पुस्तक सापडले, ज्यात त्या शिवळ्याशी संबंधित रहस्य लिहिले होते. पुस्तकात म्हटले होते की शिवळ्याचा सावळा म्हणजे त्या ठिकाणाला बंधनकारक शक्ती, ज्यात अज्ञात अंधार वावरतो. तो अंधार गावातल्या काही लोकांच्या आत्म्यांना कैद करतो. नेहा ठरवते की ती त्या आत्म्यांना मुक्त करणार, पण ते सोपं नाही, कारण त्या शिवळ्याच्या सावलीत त्यांची शक्ती प्रचंड आहे. तिच्या प्रयत्नांमुळे त्या अंधाराची मूर्ती जागृत होते आणि तिला सांगते, "जर तुला हे रहस्य उघडायचं असेल तर तुला आपलं धैर्य आणि बुद्धी वापरावी लागेल." नेहा त्यासाठी तयार होते आणि गावातले लोकही तिला मदतीसाठी तयार झाले. नेहा आणि गावकरी एकत्र येऊन त्या अंधाराशी सामना करायचं ठरवतात. त्यांनी शोधलं की त्या अंधाराचं मूळ गावाजवळील एक प्राचीन खुणा आहे, ज्यावरून त्या आत्म्यांना शक्ती मिळते. नेहा त्या ठिकाणी गेली आणि तिने पुस्तकातील मंत्र वाचायला सुरुवात केली, ज्यामुळे त्या आत्म्यांची बंधने ढिली होऊ लागली. पण अचानक अंधार अधिक तीव्र झाला आणि ती एकाकी पडली. नेहा धैर्य दाखवत मंत्र सुरू ठेवते आणि त्या आत्म्यांच्या आत्मा एक एक करून मुक्त होऊ लागतात. अंधार थोडा कमी होतो, पण त्यावेळी त्या अंधाराचा शत्रू म्हणून एक भीषण राक्षस प्रकट होतो, जो गावावर आणि नेहावर हल्ला करतो. नेहा आणि गावकरी त्याचा सामना करण्यासाठी एकत्र येतात. त्यांनी आपल्या धैर्याने आणि एकतेने त्या राक्षसाला हरवून गावात शांतता आणली आणि त्या शिवळ्याचा सावळा आता फक्त गावाच्या संरक्षकाचं प्रतीक बनला. नेहा, गावकरीतले लोक आणि आत्मा सर्व एकत्र सुखाने राहत राहिले.
नेहा आणि गावकरी शांतता पुन्हा राखण्यासाठी तिथे राहिले, पण काही दिवसांनी गावात पुन्हा विचित्र घटना घडू लागल्या. लोकांच्या समोर सावळ्याचा अंधार पुन्हा उगम पावत होता. नेहा पुन्हा त्या गुप्त दरवाजाजवळ गेली आणि तिला जाणवलं की अजून एक गुप्त रहस्य आहे, ज्याला आधी कोणालाच उलगडता येत नव्हते. ती त्या दरवाजातून आत गेली आणि एका अंधाऱ्या कोठडीसारख्या खोलीत पोहोचली. तिथे तिने पाहिले की अनेक वर्षांपासून कैद असलेले आत्मे एका विशाल अंधाऱ्या ओढ्याजवळ सापडले, ज्यांना मुक्त करण्यासाठी तिला आणखी एक प्राचीन मंत्र शोधायचा होता. पण तो मंत्र गावाच्या प्राचीन मंदिरात छुपा होता. नेहा त्या ठिकाणी गेली आणि मंदिराच्या आतल्या भिंतींवर लिहिलेले संकेत वाचून तिला तो मंत्र सापडला. पण मंत्र वाचतानाच ती जाणीव झाली की तो मंत्र वापरल्याने ती देखील त्या अंधाराचा भाग होऊ शकते. पण गावासाठी आणि आत्म्यांसाठी ती धाडसाने मंत्र वाचते आणि त्या सर्व आत्म्यांना मुक्त करते, ज्यामुळे गावाला पुन्हा काळ्या सावल्यापासून मुक्तता मिळते. नेहा गावकऱ्यांमध्ये नायक ठरते आणि त्यानंतर त्या गावात कधीही अशी भयानक घटना घडी नाही. नेहा आत्म्यांना मुक्त केल्यानंतरही मनात शंका राहिली. ती समजून घेत होती की ही गोष्ट इतकी सोपी नाही, कारण त्या अंधाराचं मूळ कारण अजूनही अस्पष्ट होते. नेहा गावातील वृद्धांकडे गेली, जे तिला त्या शिवळ्याच्या इतिहासाबद्दल सांगू शकले. त्याने सांगितले की 100 वर्षांपूर्वी गावात एक दुष्ट व्यक्ती आला होता, ज्याने त्या जागेवर वाईट उपद्रव केला आणि त्या उपद्रवामुळे शिवळ्याला काळ्या अंधाराने वेढले आणि तो अंधार अजूनही जिवंत आहे. नेहा ठरवते की ती त्या दुष्ट व्यक्तीचा शोध घेईल आणि त्याच्या कृत्यांचा विरोध करेल, पण त्यासाठी तिला गावाबाहेर जाऊन त्याच्या पूर्वजांच्या इतिहासाचा अभ्यास करावा लागणार होता. ती एका जुन्या ग्रंथालयात जाते, जिथे तिला अनेक प्राचीन नकाशे आणि दस्तावेज मिळतात, जे त्या दुष्ट व्यक्तीच्या कुटुंबाची कहाणी सांगतात. त्या कुटुंबाचे पूर्वज एकाकाळी गावावर राज्य करत होते, पण त्यांनी वाईट शक्तींचा वापर करून लोकांना त्रास दिला होता. नेहा हळूहळू त्या इतिहासाचा उलगडा करते आणि तिला कळते की त्या दुष्ट व्यक्तीचा वंश अजूनही गावात असून तो अजूनही आपल्या वाईट शक्तीने गावावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. नेहा गावात परत येते आणि गावकऱ्यांना हे सर्व सांगते, पण काही लोक त्यावर विश्वास ठेवत नाही. त्यामुळे नेहाला स्वतःच्या धैर्याने आणि बुद्धीने त्या वाईट शक्तीचा सामना करावा लागतो. ती एकावेळी त्याला सामोरं जात असते, पण तो तिला सापटून त्याला मोठा धोका निर्माण होतो. पण नेहा हार मानत नाही. ती आपल्या मित्रांच्या मदतीने त्या वाईट शक्तीला हरवते आणि त्याला गावातून बाहेर काढते. अखेर गावात पुन्हा शांतता येते, पण नेहा लक्षात ठेवते की अशी शक्ती कुठेही पुन्हा उद्भवू शकते, म्हणून ती गावातील लोकांना सतर्क राहायला सांगते. नेहा गावातील शांतता पुन्हा प्रस्थापित करत असताना तिच्या मनात अजूनही अनुत्तरित प्रश्न होते. ती जाणत होती की ही गोष्ट इतकी सोपी नाही, कारण त्या अंधाराचं मूळ कारण अजूनही अस्पष्ट होते. नेहा एक दिवस गावात अचानक विचित्र घटना घडू लागतात. लोक रात्री झोपत नाहीत आणि दिवसा तंगड्या दिसतात. नेहा पुन्हा त्या शिवळ्याजवळ जाते आणि तिला कळते की अंधार अजूनही प्रचंड वाढत आहे आणि त्यामागे एक अजूनही भीषण रहस्य दडलेले आहे. ती गावातील वृद्ध व्यक्तीकडे परत जाते, ज्यांना गावाचा इतिहास आणि त्या दुष्टशक्तीबद्दल सविस्तर माहिती असते. वृद्ध व्यक्ती सांगतो की त्या दुष्ट व्यक्तीने एका प्राचीन देवतेचा अपमान केला होता, ज्यामुळे त्याने आपल्या आत्म्याला त्या देवतेच्या शापाने अंधारात कैद केले होते आणि तो शाप अजूनही तिथे आहे.
निहा ठरवते की त्या देवतेची पूजा करून आणि योग्य विधी करून ती त्या शापाला मोक्ष देईल. परंतु ही पूजा खूप कठीण आणि धोकादायक आहे. ती गावातील सर्व लोकांना सांगते आणि मदतीसाठी त्यांना एकत्र करतो. सर्वजण एकत्र येतात आणि एका रात्री गावाच्या मध्यभागी प्राचीन विधी सुरू होतो. निहा आणि गावकरी त्या देवतेची पूजा करतात, मंत्र उच्चारतात आणि त्या शापाच्या बंधनाला तोडण्याचा प्रयत्न करतात. पण त्यावेळी त्या दुष्टशक्तीचा अंतिम प्रस्फोट होतो. तो एक भीषण भयंकर आकृती म्हणून प्रकट होतो, जी त्यांच्या सर्वांविरुद्ध लढतो. लढाई खूप कठीण होते, पण निहा आणि गावकरी मिळून त्याला पराभूत करतात आणि त्या शापाला अखेर मुक्ती मिळते. गावात पुन्हा एकदा शांतता येते आणि त्या शिवळ्याला गावाच्या संरक्षकाच्या प्रतीकाप्रमाणे जपले जाते. निहा गावाची नायक म्हणून ओळखली जाते आणि ती नेहमी लोकांना सांगते की कोणत्याही काळ्या शक्तीशी सामना करताना धैर्य, बुद्धी आणि एकतेचा आधार घ्या. आणि त्यानंतर त्या गावात कधीही अशी भयानक घटना घडली नाही.
नेहा आणि गावकरी यांच्या पराक्रमानंतरही गावात काही काळ शांतता राहिली. पण नेहाला जाणवलं की काहीतरी अद्याप अधुरं आहे. तिच्या मनात सातत्याने प्रश्न फुटत होत्या की ही वाईट शक्ती खरंच संपली आहे की नाही. नेहा पुन्हा त्या शिवळाजवळ गेली. तिथे तिला एक गुप्त छिद्र दिसलं, ज्यात अंधार पसरलेला होता. त्या छिद्रातून तिने एक जुनी खुणा आणि एक गुप्त पत्र सापडलं, ज्यात त्या दुष्टशक्तीच्या उगमाचा तपशील होता. पत्रानुसार त्या दुष्टशक्तीचा जन्म गावाच्या पलीकडील एका विसरलेल्या देवळात झाला होता, जो देवळा आता भूताटकीत झाला होता. नेहा ठरवते की तिला तो देवळा शोधून तिथल्या रहस्याचा उलगडा करावा लागेल. ती काही मित्रांसह त्या देवळाच्या शोधात निघाली. देवळा जंगलात दडलेला होता आणि तिथे पोहोचताना त्यांना अनेक भयानक अडचणींना सामोरे जावं लागलं, जसे की भटकंती करणारे प्रेतात्मा, वेगवेगळे फसवे मार्ग आणि अंधारातील भीतीदायक आवाज. देवळामध्ये प्रवेश करताच निहाला समजलं की तिथे प्राचीन काळापासून जपलेली एक भीषण शक्ती आहे, जी गावावर वर्चस्व ठेवण्याचा प्रयत्न करते. देवळामध्ये तिला एक प्राचीन मंत्रमुग्ध ग्रंथ सापडला, ज्यात त्या दुष्ट शक्तीला नियंत्रित करण्याचे उपाय होते. पण त्या ग्रंथाचा वापर करताना मोठ्या सावधगिरीची गरज होती, कारण एका चुकीच्या मंत्रामुळे ती स्वतःही त्या अंधारात फसू शकते. निहा आणि तिच्या मित्रांनी त्या मंत्राचा अभ्यास करून त्या दुष्ट शक्तीशी सामना करण्याची योजना तयार केली. त्यांनी एकत्र येऊन गावाला आणि त्या दुष्टशक्तीला कायमचा निरोप देण्यासाठी कठोर तयारी केली. शेवटी एका अंधाऱ्या रात्री त्यांनी त्या मंत्राचा उच्चार केला आणि त्या दुष्टशक्तीला त्याच्या कैदेत परत पाठवले. पण त्या लढाईत निहा जखमी झाली, तरीही तिने हार मानली नाही. ती तिथून बाहेर पडली आणि गावात परत आली. गावकऱ्यांनी तिला आदराने पाहिलं आणि त्या रात्रीनंतर गावात पुन्हा कधीही अशी भयान घटना घडली नाही. निहा नेहमी लोकांना सांगते की भीतीला सामोरे जाण्यासाठी धैर्य आणि ज्ञान अत्यंत आवश्यक आहे आणि कुठलाही अंधाराचा सामना करण्यासाठी एकता आणि विश्वासच सर्वोत्तम अस्त्र आहे. निहा जखमी असूनही त्या अनुभवातून अधिक दृढ झाली. तिने ठरवले की आता गावातील अंधाराचे मूळ पूर्णपणे उघड करावे लागेल. ती पुन्हा गावातील वृद्धांकडे गेली, जेथे तिला जुनी ग्रंथालयाची माहिती मिळाली की त्या गावात प्राचीन काळी एक रहस्यमय ग्रंथालय होते, जिथे काळ्या जादूचे आणि अंधाराच्या शक्तींचे सर्व रहस्य साठवले गेले होते. पण ते ग्रंथालय अनेक शतकांपूर्वी कुणीतरी बंद करून टाकले होते. नेहा आणि तिच्या मित्रांनी त्या ग्रंथालयाचा शोध घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. काही दिवसांच्या शोधानंतर त्यांना गावाच्या कडेला एक गुप्त ठिकाण सापडलं, जेथे त्या ग्रंथालयाचा प्रवेश लपलेला होता. आत प्रवेश करताच त्यांना हजारो प्राचीन ग्रंथ सापडले, जे काळ्या जादूचे मंत्र आणि अंधाराच्या शक्तींचे इतिहास सांगत होते. नेहा आणि तिच्या मित्रांनी त्या ग्रंथांमधून अनेक रहस्य उलगडली, ज्यात त्यांनी लक्षात घेतले की गावावर असलेली वाईट शक्ती खऱ्या अर्थाने त्या ग्रंथांच्या एका प्राचीन प्राण्याशी संबंधित होती, जो शतकांपूर्वी त्या भागात वावरत होता आणि ज्याला कैद करण्यात आले होते. पण काही लोकांनी त्याला पुन्हा मुक्त करण्याचा प्रयत्न केला होता. नेहा ठरवते की या प्राचीन प्राण्याला पुन्हा कैद करणे आवश्यक आहे. त्यासाठी तिला त्या ग्रंथातील मंत्रांची मदत घ्यावी लागेल, पण त्यासाठी तिला सर्व गावकऱ्यांना एकत्र करावे लागेल. नेहा गावकऱ्यांना सर्व गोष्ट समजावून सांगते आणि सर्वांनी एकत्र येऊन त्या मंत्रांचा अभ्यास सुरू केला. ते काही दिवस सतत तयारी करून शेवटी एका विशेष रात्री त्यांनी त्या प्राण्याला पुन्हा कैद करण्यासाठी विधी पार पडला. नेहा आणि गावकरी यांच्या प्रयत्नांमुळे त्या प्राचीन प्राण्याला पुन्हा अंधाराच्या कैदेत ठेवण्यात यश आलं आणि गावात अखेर शाश्वत शांतता पसरली. नेहा गावकऱ्यांच्या मनात धैर्य आणि विश्वास निर्माण करणारी नायक ठरली आणि त्या गावाला कधीही भीतीने न गुंडाळणारी जागा बनवली. गावात शांती येऊन काही काळ नेहा आणि गावकरी सुखाने राहत होते. पण एका संध्याकाळी नेहाला एका अनोळखी व्यक्तीचा आवाज ऐकू आला, जो तिला गावातील इतिहासातील अजून एक गूढ गोष्ट सांगू लागला. तो म्हणाला की शाप इतका खोलवर पसरलेला आहे की तो एकदाच संपणार नाही. त्या शापाला कायमचा नष्ट करायचा असेल तर गावातील प्रत्येकाने आपली भीती, द्वेष आणि दुर्भावना दूर करून एकत्र येणं गरजेचं आहे. नेहा या शब्दांनी प्रभावित झाली आणि तिने गावात एक सभा बोलावली, जेथे तिने लोकांना एकमेकांशी माफ करण्यासाठी आणि एकमेकांच्या मदतीसाठी प्रोत्साहित केलं. गावकऱ्यांनी हळूहळू आपापसातील भांडणं मिटवायला सुरुवात केली आणि गावात प्रेम आणि सहकार्य वाढायला लागलं. पण त्या काळात नेहाला लक्षात आलं की शाप फक्त बाह्य अंधारात नाही, तर मनातील अंधारातही दडलेला आहे. त्यामुळे ती प्रत्येकाला त्यांच्या अंतर्मनातल्या अंधारावर मात करण्यासाठी मदत करायला लागली. गावकऱ्यांनी नेहाच्या नेतृत्वाखाली सामाजिक उपक्रम सुरू केले, ज्यामुळे गावात विकास झाला आणि लोकांचे जीवन सुधारलं. नेहा याला आध्यात्मिक शांतीचा लढा म्हणायची. गावातील लोकांनी त्या दिवसापासून शिवळ्याला एक पवित्र स्थान मानून जपायला सुरुवात केली आणि कोणत्याही भीतीला सामोरे जाण्यासाठी नेहाला आणि गावकऱ्यांना एकमेकांवर विश्वास ठेवायला शिकले. नेहा आणि गावकरी जेव्हा आध्यात्मिक शांतीच्या मार्गावर चालले, तेव्हा तिला कळलं की ही कथा अजून संपलेली नाही, कारण काही लोक अजूनही आपल्या मनात भीती, द्वेष आणि दुर्भावना ठेवून बसले होते.
नेहा ठरवते की तिला गावात एक मोठा उत्सव आयोजित करायचा आहे, ज्यामध्ये सर्व लोक एकत्र येतील आणि एकमेकांच्या मनातील अंधार दूर करण्यासाठी संस्कार, गाणी, नृत्य आणि संवाद होईल. त्या उत्सवासाठी तिने सर्व तयार करायला सुरुवात केली. गावकरही उत्साहित झाले आणि त्यांनी आपापल्या पारंपरिक कला, गीतं आणि कथा सादर करण्यासाठी तयारी केली. उत्सवाचा दिवस आला तेव्हा गावात आनंद आणि प्रेमाचं वातावरण तयार झालं. नेहा भाषण करताना म्हणाली की भीती आणि द्वेष माणसाच्या मनातील सर्वात मोठे शत्रू आहेत आणि त्यावर मात केल्याशिवाय आपल्याला खरी शांती मिळू शकत नाही. लोकांनी तिच्या शब्दांना मान्य केलं आणि सर्वांनी एकमेकांना माफ केलं आणि प्रेमाने एकत्र येण्याचा संकल्प केला. त्या दिवसापासून गावात भीतीची जागा प्रेमाने व्यापली आणि कोणतीही भीती गावकऱ्यांना तोडू शकली नाही. नेहा गावकऱ्यांची आदर्श नायक ठरली आणि तिच्या नेतृत्वाखाली गावाने नवीन युग सुरू केले, ज्यामध्ये अंधारावर विजय मिळवण्याचा सच्चा अर्थ साकार झाला.
नेहा गावकऱ्यांच्या मनातील प्रेम आणि एकतेची ज्योत पेटवली. तरीही तिला जाणवत होतं की काळजी आणि सावधगिरी कायम ठेवणं आवश्यक आहे, कारण अंधार ही नेहमीच कुठेतरी दडलेलं असतं. एक दिवस नेहाला गावात नवीन आलेल्या एका वृद्ध व्यक्तीचा भेट मिळाला, जो प्राचीन ज्ञानाचा धनी होता. तो नेहाला सांगू लागला की जगात अशी अनेक जागा आहेत जिथे अंधाराची शक्ती झोपलेली आहे आणि ती जागा वेगवेगळ्या प्रकारे लोकांच्या आयुष्याला प्रभावित करू शकते. नेहा समजून गेली की तिचं काम फक्त गावापुरतं मर्यादित नाही, तर तिला या अंधाराच्या शक्तींचा शोध घेऊन त्यांना रोखायचं आहे. ती ठरवते की ती आपल्या मित्रांसोबत त्या अंधाराच्या शोधात बाहेर पडेल आणि त्यासाठी ती आधी सगळ्या गावकऱ्यांना तयारीसाठी सांगते. गावकरी नेहाच्या निर्णयाला मान्य करतात आणि त्यांचा विश्वास आणि साथ देतात. नेहा आणि तिचे मित्र अनेक ठिकाणी जातात जिथे अंधाराचा प्रभाव जाणवतो. तिथे ते तिथल्या रहस्यांचा शोध घेतात आणि त्याचा सामना करतात. त्यांना अनेक वेळा भीती वाटते, पण ते धैर्याने पुढे जातात. एका वेळी त्यांना एका जुन्या किल्ल्याच्या तहखान्यात असा खुणा सापडतो जिथे काळ्या जादूचे अनेक अवशेष दडलेले असतात. त्या किल्ल्याच्या तहखान्यात एक भीषण राक्षस जागृत होतो आणि नेहा आणि तिच्या मित्रांना पुन्हा एक मोठा सामना करावा लागतो. पण ते लढून त्या राक्षसाला पराभूत करतात आणि त्याचा शेवट करतात. नेहा ठरवते की अंधाराशी सामना करण्यासाठी केवळ शक्ती पुरेशी नाही, तर ज्ञान आणि प्रेम ही शक्ती महत्त्वाची आहे. ती गावात परत येते आणि गावकऱ्यांना सांगते की भविष्यात देखील सतर्क राहणं आणि एकत्र राहणं अत्यंत आवश्यक आहे. गावात नेहा आणि तिच्या मित्रांनी अंधारावरील विजय साजरा केला, तरीही तिच्या मनात एक सततची काळजी होती. ती जाणून होती की अंधाराच्या शक्ती अजूनही जगात वेगवेगळ्या रूपांत अस्तित्वात आहेत आणि त्या कुठेही पुन्हा जागृत होऊ शकतात. नेहा ठरवते की तिला एका संस्थेची स्थापना करायची आहे, ज्याचा उद्देश अशा अंधाराच्या शक्तींवर सतत लक्ष ठेवणे आणि त्यांच्याशी लढणे असेल. ती गावकऱ्यांसोबत चर्चा करते आणि ते सहमत होतात. संस्थेची सुरुवात होते, ज्यात गावातील तसेच शेजारच्या भागातील लोक सहभागी होतात. ती संस्था ज्ञान, अभ्यास आणि प्रशिक्षणावर भर देते. नेहा तिच्या अनुभवांवर आधारित अनेक पुस्तके लिहिते, ज्यात अंधारावर कसे मात करायचे याचे मार्गदर्शन असते. ती संस्था गावाच्या पलीकडेही प्रसिद्ध होते आणि अनेक लोक तिथून मदत घेतात. नेहा आणि तिच्या संघटनेने अनेक ठिकाणी अंधाराच्या विविध रूपांशी सामना केला आणि त्याला हरवले. त्या संघटनेच्या मदतीने अनेक गावांमध्ये शांती आणि सुख शिरले. पण नेहा कधीच थांबत नाही. ती सतत नवीन गोष्टी शिकते आणि लोकांना जागरूक करते.
तिच्या अथक प्रयत्नांमुळे तिचा गाव आणि आसपासचा परिसर अंधारापासून मुक्त होतो आणि ती काळजीपूर्वक त्या जागेचे रक्षण करते. नेहा आणि तिच्या संस्थेच्या प्रयत्नांमुळे गाव आणि आसपासच्या भागात अंधाराच्या शक्तींवर मात झाली, तरीही नेहाला जाणवले की अंधाराचे स्वरूप सतत बदलत असते आणि नवीन नवीन प्रकारे लोकांमध्ये भीती निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. नेहा ठरवते की तिला या बदलत्या अंधाराशी लढण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करावा लागेल. ती विविध शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ आणि आध्यात्मिक गुरूंशी संपर्क साधते आणि एक संयुक्त योजना तयार करते, ज्यात विज्ञान आणि अध्यात्माचा संगम असतो. नेहा आणि तिचा संघ संशोधन सुरू करतो आणि अंधार ओळखण्यासाठी आणि प्रतिबंध करण्यासाठी अत्याधुनिक उपकरणं बनवतात. ही उपकरणं अंधाराच्या शक्तींचा वेगवेगळ्या स्तरांवर शोध घेतात आणि त्यांच्या कार्यक्षमतेनुसार योग्य उपाययोजना सुचवतात. या उपकरणांच्या मदतीने नेहा आणि तिचा संघ वेगवेगळ्या भागात अंधाराचा शोध घेतो आणि लोकांना सुरक्षित ठेवतो. त्यांनी अनेक ठिकाणी भुताटकीत जागा शोधून तिथे शांती प्रस्थापित केली. नेहा गावातील आणि आसपासच्या भागातील लोकांना अंधाराशी लढण्याची प्रेरणा देते. तिच्या अथक प्रयत्नांमुळे अनेक लोकांमध्ये भीती कमी झाली आणि लोक शांततेने राहत झाले. नेहा सतत नवीन तंत्र आणि आध्यात्मिक उपाय शोधत राहते आणि तिचा संघ अधिकाधिक बळकट होतो. नेहा आणि तिच्या संघटनेने विज्ञान आणि अध्यात्माचा संगम करून अनेक रहस्यमय घटनांमागील सत्य उलगडले, तरीही अंधाराचे अनेक रूप अजूनही अस्तित्वात होते. नेहा समजून गेली की या अंधाराशी पूर्णपणे सामना करणे एक अखंड लढाई आहे. त्यामुळे तिने आणि तिच्या संघाने एक प्रशिक्षण केंद्र उभारले, जिथे नव्या पिढीला अंधाराशी लढण्यासाठी आवश्यक तंत्रे, मंत्र आणि मानसिक तंत्र शिकवले जात होते. त्यांना अंधार ओळखण्याची, त्याचा सामना करण्याची आणि त्याला हरवण्याची शिकवण दिली गेली. नेहा या केंद्राच्या माध्यमातून अनेक गावांपर्यंत पोचली आणि अनेकांना भीतीवर मात करण्यासाठी मदत केली. परंतु एका काळात त्या संघटनेवर बाह्य शक्तींचा दबाव वाढू लागला, ज्यांना अंधाराचा फायदा होता. नेहा आणि तिच्या संघाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागले, तरीही त्यांनी आपला मिशन थांबवलं नाही. त्यांनी आपापल्या ज्ञानाने, धैर्याने आणि एकतेने या विरोधकांचा सामना केला आणि शेवटी जिंकले. नेहा ठरवते की अंधाराशी लढताना लोकांनी नेहमी एकमेकांवर विश्वास ठेवावा आणि भीतीला कधीही आपल्यावर नियंत्रण मिळू देऊ नये. तिच्या प्रयत्नांमुळे गाव आणि परिसरात एक नवीन प्रकाशाचा काळ सुरू झाला, ज्यामध्ये प्रेम, शांती आणि सहकार्याचं वर्चस्व होतं. नेहा आणि तिच्या संघटनेच्या विजयानंतरही ती जाणून होती की अंधाराच्या शक्ती अखेरपर्यंत संपणार नाहीत, कारण त्या अंधारामध्ये नवी ऊर्जा आणि नव्या स्वरूपात बदलण्याची ताकद असते. ती ठरवते की तिला अंधाराच्या मूळ जागा शोधून त्यावर पूर्णपणे नियंत्रण मिळवायचं आहे. तिच्या संघासह ती जगातील वेगवेगळ्या अंधाराच्या केंद्रस्थानांवर प्रवास करू लागते. तिथेही त्यांना अनेक भयानक अडथळ्यांचा सामना करावा लागतो. पण नेहा आणि तिचा संघ अखंड धैर्याने लढतो आणि प्रत्येक केंद्रस्थानी काहीतरी नवीन शिकतो. तिथल्या लोकांना मदत करतो आणि अंधारावर मात करण्यासाठी स्थानिक संस्कृती आणि अध्यात्माचा आधार घेतो. या प्रवासामुळे नेहाला समजते की अंधाराचा सामना करण्यासाठी केवळ आधुनिक विज्ञान पुरेसे नाही, तर प्राचीन ज्ञान, अध्यात्म आणि लोककथांचेही महत्त्व आहे.
नेहा पुन्हा गावात परत येते आणि त्या सर्व शिकवणीनुसार गावातील लोकांना तयार करते. एकत्रित प्रयत्नांनी ते गाव अंधाराच्या सर्व स्वरूपांपासून मुक्त करतात आणि त्या गावाला एक पवित्र स्थळ म्हणून जपतात. नेहा गावकऱ्यांना सतत सांगते की भीतीच्या अंधारात राहू नका आणि ज्ञानाच्या प्रकाशात चालत राहा.
नेहा आणि तिच्या संघटनेने गावाच्या पलीकडेही अंधाराच्या शक्तींचा शोध सुरू ठेवला. ते जिथे गेले तिथे अनेक प्राचीन रहस्ये आणि अज्ञात भय पाहायला मिळाले. नेहा समजून गेली की अंधार हा फक्त एका ठिकाणाचा प्रश्न नाही, तर तो संपूर्ण जगाला प्रभावित करणारा वाईट प्रवाह आहे. तिने ठरवले की या अंधाराशी सामना करण्यासाठी जागतिक पातळीवर लोकांना जागरूक करणं गरजेचं आहे. नेहा आणि तिचा संघ जागतिक परिषदांचे आयोजन करू लागले, जिथे विविध देशांचे तज्ज्ञ, साधू, शास्त्रज्ञ आणि रहस्यवादी एकत्र येत होते. ते अंधारावरील संशोधन करत नव्या उपाययोजना आखत होते. नेहा जगभरात वेगवेगळ्या संस्कृतींमधील अंधाराशी संबंधित लोककथा आणि पद्धती अभ्यासत होती आणि त्या ज्ञानाचा वापर करत होती. त्याने तिला समजले की भीती आणि अंधाराचा सामना करण्यासाठी प्रत्येक संस्कृतीत वेगळ्या पद्धतींनी मात केली जाते, पण त्यात मुख्य घटक सदैव धैर्य, एकता आणि प्रेम असते. नेहा त्या ज्ञानाचा वापर करून एक सार्वत्रिक मार्ग तयार करत होती, ज्याचा उद्देश होता अंधारावर मात करणे आणि लोकांना भीतीमुक्त जग देणे. हे मिशन सतत चालू होते. नेहा आणि तिच्या संघटनेने अनेक संकटांवर मात केली आणि अंधाराच्या विविध रूपांशी लढत राहिले. त्यांनी जगात प्रकाश पसरविला आणि भीतीचा नाश केला. नेहा आणि तिच्या संघटनेने जगभरात अंधाराविरुद्ध लढा दिला. तिथे तिला अनेक नव्या प्रकारच्या अंधाराच्या शक्तींचा सामना करावा लागला, जसे की मनावर नियंत्रण ठेवणाऱ्या छळकाळ्या आत्मा आणि विविध प्रकारच्या भौतिक आणि आध्यात्मिक विघ्नांनी तिला आणि तिच्या संघाला कठीण परीक्षांना सामोरे जावे लागले. नेहा समजून गेली की प्रत्येक अंधाराच्या शक्तीचा मूळ आधार मानवी मनाच्या भीती आणि द्वेषात दडलेला आहे. त्यामुळे तिने लोकांच्या मनातील भीती दूर करण्यासाठी अनेक कार्यक्रम आयोजित केले, ज्यात ध्यान, योग, सकारात्मक विचार आणि सामूहिक प्रार्थनेचा समावेश होता. या माध्यमातून लोकांनी आपल्या अंतर्मनातल्या अंधारावर मात केली आणि शांततेचा अनुभव घेतला. नेहा यांनी तयार केलेल्या संघटनेने सतत अभ्यास केला आणि नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून अंधार ओळखण्यासाठी आणि प्रतिबंध करण्यासाठी अद्ययावत उपाय केली. नेहा आणि तिच्या संघाने अंधाराच्या विविध रूपांवर विजय मिळवला आणि जगभरात लोकांना आशा दिली. त्यांनी भीतीवर विजय मिळवून मानवतेसाठी एक नवे भविष्य तयार केले. नेहा आणि तिच्या संघटनेने भीतीच्या अंधाराविरुद्ध कायमचा संघर्ष सुरू ठेवला. जगभरात अनेक ठिकाणी त्यांनी अंधाराच्या वेगवेगळ्या रूपांशी सामना केला. काही वेळा त्यांना अशा शक्तींचा सामना करावा लागला ज्या केवळ भीती नाही, तर मानवाच्या अंतर्मनातील द्वेष, द्वंद्व आणि कटुतेचा उपयोग करून जागृत झाल्या होत्या.
नेहा समजून गेली की अंधाराशी फक्त बाह्य लढाईच नाही, तर आतल्या मनाशी, आपल्या विचारांशी, आपल्या संवेदनांशीही सामना करावा लागतो. म्हणून तिने लोकांना आत्मजागरूकता, प्रेम आणि क्षमाशीलतेच्या मार्गावर चालायला प्रोत्साहित केले. तिच्या संघटनेतून हजारो लोकांनी ध्यान, योग आणि सकारात्मक ऊर्जेचा अभ्यास सुरू केला. ती सतत नव्या तंत्रज्ञानाचा आणि प्राचीन ज्ञानाचा संगम करून अंधाराच्या शक्तींना कसे शोधायचे, कसे त्यांच्याशी लढायचे यावर संशोधन करत होती. अनेक वेळा नेहा आणि तिचा संघ धोकादायक परिस्थितीतून बाहेर आले, पण त्यांनी कधीही हार मानली नाही. त्यांनी ठरवले की भीती आणि अंधाराला जागा देऊ नये, त्याऐवजी प्रेम, सहकार्य आणि एकतेची ज्योत पेटवावी. अखेर नेहा आणि तिच्या संघटनेमुळे जगात भीतीचा अंधार कमी झाला. लोकांमध्ये एक नवीन आशा आणि विश्वास जागृत झाला. ती कथा नाही फक्त भूतांच्या किंवा दैत्यांच्या लढाईची, तर भीतीवर मात करण्याची, धैर्य, ज्ञान आणि प्रेमाच्या शक्तीची होती. नेहा म्हणाली, भीतीला कधीही आपल्या मनावर राज्य करू देऊ नका, कारण आपण आपल्या अंतर्मनाचा राजा आहोत. नेहा आणि तिच्या संघटनेच्या अथक प्रयत्नांमुळे अंधाराचा चक्र अखेर मोडला गेला. लोकांनी आपल्या मनातील भीती नाकारली आणि प्रेम, सहकार्याच्या ज्वाला पेटवली. गावाने आणि नंतर संपूर्ण परिसराने अंधाराला सामोरे जाण्यासाठी एक नवीन संकल्प केला, भीतीला दार न देणे. त्या दुष्ट अंधाराची शक्ती जरी दूर झाली, तरी नेहा जाणून होती की भीती आणि अंधार नेहमीच मनाच्या आत दडलेले असतात, पण धैर्य, ज्ञान आणि प्रेमाच्या प्रकाशात ती कुठेही टिकू शकत नाही. म्हणून तिने लोकांना एक आवाहन केले. भीती म्हणजे अंधाराचा पाया, पण आपल्या अंतर्मनातील प्रकाश तो मोडू शकतो. ज्याला धैर्याने तोंड दिले, त्याला कुठलेही अंधार थांबवू शकत नाही. हीच खरी जादू आहे, आपल्या मनाची शक्ती. आता या प्रकाशाला एकत्रपणे वाढवूया. भीतीला कधीही जागा देऊ नका. शेवटी त्या गावाने नेहाच्या नेतृत्वात अंधारावरच नव्हे, तर भीतीवरही कायमची मात केली. त्यांचा तो प्रवास भयंकर, भीतीदायक, पण एकात्मतेचा आणि प्रेमाचा होता. या गोष्टीने सर्वांना शिकवले की भीतीच्या सावलीत तोंड देणाराच खरा विजेता असतो.